माझी मोसंबी मागच्या वर्षी बांगलादेशला गेली होती. कोरोनाच्या कालावधीमध्ये मी बावन्न हजाराने विकली, बावन्न हजार रुपये टन. ते यायचे प्रोझोनवाले आणि ते माल घेऊन जायचे कॅरेटवर. आणि आता जोशी काकांना सांगितलं आपल्या शेळके, हा, तर त्यांच्याशी संपर्क काढून आपण डायरेक्ट माल आपणच नेणार. आता हे काका करतात त्याचं नियोजन आणि त्याच्यामुळे भाव आपल्याला जास्त मिळेल. मी जी मोसंबी द मागच्या वर्षी बांगलादेशला गेली ती सव्वीस हजारांनी दिली होती. हिंदू माणूस होता, त्याला मी सहज विचारलं, बाबा आता ही मोसंबी त्या बांगलादेशला काय रेट गेली? ते मला तिथं गेली नव्वद हजार रुपये टनाने आणि टोटल खर्च त्याला सतरा ते अठरा हजार रुपये टनाला लागला पोच. मग बाकी किती नफा झाला त्यांना. माझं नाव आसाराम माझं नाव आसाराम लक्ष्मण घोगरे. मी आता तीन महिन्यापूर्वी रिटायर झालो. मच्छोदरी महाविद्यालय अंबड येथे बत्तीस वर्ष सर्व्हिस केली. माझा पेशा हा शिक्षकी पेशा आहे, तरी पण आईवडिलाची शेती आहे ती पुढे नेली पाहिजे. काही लोकांचं मार्गदर्शन पाहून शेतीमध्ये मी चाळीस वर्षापासून शेती करतो, वडिलांची शेती, पारंपरिक शेती करत होतो. कापूस आहे, जास्तीत जास्त कापूस, गहू, हरभरा. त्याच्यानंतर हळूहळू मोसंबीच्या क्षेत्राकडे वळलो. पंचवीस वर्ष झाले मोसंबी लावली. पंधरा बाय पंधरा, अठरा बाय अठरा, सोळा बाय सोळा असं प्रयोग केले. आता सध्या माझ्याकडे एक हजार मोसंबीचं झाड आहे. पूर्वी मोसंबीच्या शेतामध्ये ट्रॅक्टरने मेहनत करायचं, बैलने मेहनत करायचं, रोटावेटर मारायचं, खूप खत टाकायचं, खूप औषध टाकायचं, तरी झाड मरण्याचं प्रमाण जास्त होतं. नंतर युट्यूबवर जोशी काकांचा व्हिडिओ पाहिला, गळ्यामध्ये रुमाल, आयडेंटिटी त्यांचं ते, आणि त्यांची माझी भेट नाही तीन वर्षापासून. पूर्वी तीन वर्षापासून मी पूर्ण आंतरमशागत बंद केली आणि माझं झाड मरण्याचं प्रमाण जे कमी कमी होत गेलं. आता माझ्याकडे एक हजार झाड आहे, फक्त दोन झाडं गेले, ते मी नजर चुकीने थोडं हरणा वगैरे आल्या आणि त्यांनी थोडं घासवलं आणि ते साल वगैरे गेले, ती झाडं दोन मेले. झाडाचं मरण्याचं प्रमाण एकदम झिरो आहे. रासायनिक खताचं प्रमाण एकदम कमी करतो. या वर्षी तर टाकलंच नाही. आमच्याकडे माहिती तर ही पाहुणेच यांना माहिती आहे, आमच्याकडे दुष्काळ जास्त असतो, पाण्याचं प्रमाण एकदम कमी आहे. आज बी आता मी टँकर चालू केलं कालच, तरी पण या जून महिन्यामध्ये माल चांगला आलता, ऑक्टोबर मध्ये विकला, पासष्ट टन माल तो भरला आणि तो सरसकट आपण बावीस तेवीस ने असं विकला. आता ह्या मृग बहार होता, त्याला त्याला पाणी कमी पडलं म्हणून जोशी काकाला विचारलं, काका असा असा रेट मागितला देऊ का? ते म्हणले देऊन टाका, आपल्याला झाडं जगवायचे. तर पंधराच्या भावाने दिला. असं साडे अठरा लाखाचा माल मला एक हजार झाडामध्ये झाला. आणि त्याच्यानंतर जोशी काकाचा पाहून मुक्ताक जोशीचे यांच्यामध्ये कार्यक्रम झाला, तिथं जाऊन बरेचसे शेतकरी खुलताबाद, जाफराबाद, कन्नड, सोयगाव तिकडून आले होते. त्यांचं मार्गदर्शन पाहून आम्ही शेती करतो. ही जी कपाशी आहे याच्यापेक्षा दुप्पट कपाशी कपाशी माझी आहे, फक्त मी फोकस करत नाही इंटरनेटवर किंवा चॅनलवर याच्यावर. तर दोन एकरमध्ये चार फुटाच्या ठिबकच्या सरीमध्ये मला एक्केचाळीस क्विंटल कापूस झाला. ना अजूनही जवळपास चार पाच क्विंटल कापूस होईल. पण त्याचं एक तंत्र आहे की त्याला अंतर्गत मशागत बंद पाहिजे आणि ब्रश कटरचा वापर करतो. वेळ प्रसंगी जर खूपच जर झालं तर तणनाशकांचा वापर करतो, पण हे मुक्ताक जोशी म्हणते तणनाशकचा वापर करायचा नाही. आणि तुम्हाला सांगितलं आता मोसंबीमध्ये तणनाशक आता मारलंच नाही, फक्त ब्रश कटरचा वापर केला. पण ज्याचं ज्याचं क्षेत्र जास्त आहे त्यांना प्रॉब्लेम येतो, लेबरचा खर्च वाढतो. तुम्ही असं एक आता मशीन आणा छोट्या शेतकरी, हा ते सर्वांना उपयोगी पडेल असं करू आपण काहीतरी.
स्टबल मोवर आणलं मी तुम्हाला परवा व्हिडिओ टाकला होता.
कारण तण व्यवस्थापन, तण निर् निर्मूलन जे करायचं असेल तर व्यवस्थापन महत्वाचं आहे, ते निर्मूलन नाही करायचं, तण मारायचं नाही. गवता आपल्या शेतामध्ये तण असलं पाहिजे, कारण तण आहे तर धन आहे. आणि तणामुळे काय होतं माहिती आहे का, ब्रश कटरनं मारल्यानंतर त्याला आपण जर त्याच्यामध्ये जर तिथं पडून दिलं तर त्याचं फार खत चांगलं होतं, खत टाकायची गरज नाही. शेतकरी काय करतात, आता छोटं छोटं एवढं एवढंच कापसाचं रोपटं आलं की ते लगेच खोंगळ इतकं इतकं आपलं टाकतात, तेवढं टाकायची गरजच नाही. मी फक्त चार पोते खत टाकलं काका, ठीक आहे सर आमचे उपप्राचार्य, त्यांना मी आणलं, म्हणलं चला शेतकऱ्यांच्या कार्यक्रमाला. चार पोते खत टाकलं आणि वखराची दोन पाळी मारली, ती बी हलकीशी अशी थोडं काहीतरी, किंवा आपलं तणनाशक मार मारायचंच नाही यांच्यामुळं. आणि मग थोडं आणि ब्रश कटरचा वापर केला तर उत्पन्न चांगलं वाढलं. आता पाणी जर कमी असल्यामुळे काय होतं माहितीये का, आता इकडे सारे कोरडवाहू, आमच्याकडे बी कोरडवाहू आहे, आपण जे काडी कचरा वगैरे त्याच्यामध्ये ते टाकून दिला पाहिजे आणि ते आपोआप कुजतं. एक वाळवी नावाची एक कीटक आहे, आपण त्याला काय म्हणतो इकडे उधळी काहीतरी म्हणतात आहे ना, तितकं चांगलं काम करते. जिथं ओलाव आहे तिथं गांडूळ काम करतंय आणि जिथं कोरड आहे तिथं वाळवी काम करते. आता काका आपल्या शेतामध्ये आले, शेतामध्ये मोसंबीमध्ये साडी एवढ्याले वारुळच वारुळ आहे आमच्या तिथं.
आणि कमी पाण्यामध्ये आता मी फक्त एक लिटर पाणी चालू आहे, एक ते दोन लिटर पाणी दररोज. सारं मल्चिंग केलेलं आहे, काड्या काड्या वगैरे सारं जे असेल ते सारं मल्चिंग करून टाकलेलं आहे. त्याच्यामुळे मोसंबीची क्वालिटी बी चांगली आहे. जाण्याचं जे प्रमाण आहे मररोग एकदम कमी आहे. म्हणून ज्यांच्याकडे जर मोसंबी असेल त्यांना मी सांगतो की आंतरमशागत कंप्लीट बंद करा. जोपर्यंत आंतरमशागत बंद होत नाही तोपर्यंत आपलं झाडाचं प्रमाण मरण्याचं बंद होणार नाही. आणि फार पाणी लागतं मोसंबीला. आता आमच्याकडे गैरसमज आहे, खूप पाणी लागतं. लोकांनी आता जेसीबी लावू लावू मोसंबी काढून टाकल्या, पण मी तर सांगतो माझ्याकडे आता बावीस वर्षाचा बाग आहे, तर पाणी अजिबात लागत नाही, फक्त नियोजन लागतं पाण्याचं. तुम्ही आठच्या आत पाणी द्या सकाळी सकाळी, नंतर सहा सातला पाणी द्या, तुमचं झाड एकही मरणार नाही. आपण काय करतो, लाईट आली दुपारी की लगेच दिले दहाला चालू करून की सहा वाजेपर्यंत पाणीच पाणी देत राहतो. जास्त पाण्यामुळे झाडं जातात, कमी पाण्यामुळे झाडं जात नाही. आणि मोसंबीला एकदम पाणी कमी लागतं. लेबर कॉस्ट, लेबरचा जो खर्च आहे अजिबात नाही, झिरोवर आहे. ब्रश कटरचा वापर करायचा, एकदा ब्रश कटर मारला आपण पाच लिटर आणायचं, पाच एकर मध्ये पाच लिटर पेट्रोल मध्ये पूर्ण जे गवत वगैरे ते क्लीन होऊन जातं, काही प्रॉब्लेम नाही. म्हणून तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे, मी ती शिक्षकी पेशेमध्ये आहे तरी पण जोशी काकामुळे यांच्यामुळे आता आम्ही कार्यक्रमाला यायला लागलो. आम्ही कधी कार्यक्रमाला गेलेलो नाही शेतकऱ्यांच्या, युट्यूबवर पाहून कुठंतरी जाऊन कोणाच तरी बागाला भेट देऊन ते आम्ही केलं आणि यशस्वीरित्या मोसंबी आहे ती मी काढलेली आहे. माझी मोसंबी मागच्या वर्षी बांगलादेशला गेली होती. कोरोनाच्या कालावधीमध्ये मी बावन्न हजाराने विकली, बावन्न हजार रुपये टन. ते यायचे प्रोझोनवाले आणि ते माल घेऊन जायचे कॅरेटवर. आणि आता जोशी काकांना सांगितलं आपले शेळके, हा, तर त्यांच्याशी संपर्क काढून आपण डायरेक्ट माल आपणच नेणार. आता हे काका करतात त्याचं नियोजन आणि त्याच्यामुळे भाव आपल्याला जास्त मिळेल. मी जी मोसंबी द मागच्या वर्षी बांगलादेशला गेली ती सव्वीस हजारांनी दिली होती. तिथला आपलाच हिंदू माणूस होता, त्याला मी सहज विचारलं, बाबा आता ही मोसंबी त्या बांगलादेशला काय रेट गेली, ते मला तिथं गेली नव्वद हजार रुपये टनाने. आणि टोटल खर्च त्याला सतरा ते अठरा हजार रुपये टनाला लागला पोच. मग बघा किती नफा झाला त्यांना. आणि आपण काय करतो, इकडं आणतो, इकडं दहा बाराने विकतो, व्यापारी तिकडे तीसने विकतात, त्याच्यामध्ये लॉस जास्त आहे, उत्पादनापेक्षा ट्रेडिंग मध्ये कमाई जास्त आहे. मी तुम्हाला आजही सांगतो. पण आता अं, सर्व आपण शेतकरी आहे, आपला माल आपणच विकला पाहिजे. आता बघा, इंजिनियर झालेला मुलगा अमेरिकेमध्ये दोघं नवरा बायको आम्ही जाऊन आलो. शेतीमध्ये काम करणारा, तुम्हाला आता माहित आहे नाव तसं काढू नये, पण ब्राह्मण समाज हा टोटल सर्व्हिस मध्ये आहे. शेतीमध्ये कोणी उतरत नाही. शेतामध्ये गेलं तर माणूस काळं होतं. हे दोघं नवरा बायको बिचारे शेतामध्ये रात्रंदिवस काम करतात. आता मी त्यांचं युट्यूबवर पाहिलं, कोंबड्यांचा प्रयोग पाहिला, गायींचा प्रयोग पाहिला. गाईचं नाव आठवलं म्हणून सांगतो, माझ्याकडे देशी गाई आहे, गावरान गाई आहे. मी फक्त गोमूत्राचीच त्या ठिकाणी स्प्रे मारतो मोसंबीला, फक्त गोमूत्र. अद्याप या ठिकाणी खूप कृषी केंद्रावर जायचं, त्यांना सांगितलं की झाडं असे असे झाले की ते सांगायचं अमुक अमुक लिस्ट द्यायची, आणि तिथं दोन चार ते मुलं बसलेले असायचे. माधन कंपनीचे वेगळेचे, I C L कंपनीचे वेगळेचे, टाटाचे वेगळेचे, शिफारस करून द्यायचे. आता मी ते कंप्लीट बंद केलं, कंप्लीट. फक्त शेणखत डिकम्पोज करणे, गोमूत्र स्प्रे मारणे, एवढं. जेवढं गोमूत्र जुनं, जितकं जुनं असेल तितका स्प्रे मारा, तुम्हाला मिलीबग वगैरे काहीच राहणार नाही. कापसामध्ये मिलीबग आला की फक्त निरमा मारायचा, की तो सोपं औषध आहे. निरमा, निरमा का वॉशिंग पावडर आहे, तेवढाच मारायचा. नाही तर इतके सांगतात ते अमुक औषध द्या, तमुक औषध द्या, हे द्या, ते द्या, अमुक द्या. त्यांचं त्या ठिकाणी खर्च जर पाहिला तर एक एक स्प्रे मोसंबीवर मारला तर मला दहा दहा हजार रुपये लागत होते. आता स्प्रे मारण्याचा जो खर्च आहे तो झिरो झिरोवर आलेला आहे. आणि फक्त दोन स्प्रे मारले ते बी गोमूत्रांचे, बाकी काहीच नाही. आणि पण एवढं आहे की पाण्याचं व्यवस्थापन चांगलं केलं पाहिजे आणि त्याच्याकडे सतत आपण लक्ष दिलं पाहिजे. आपण जर शेतामध्ये गेलं ते झाड स्पेशल गोमूत्रच,
स्पेशल मारलं का पाण्यात? नाही, किती पाण्यात किती
हा दोनशे लिटर मध्ये चार लिटर, दोनशे लिटरचा जो ड्रम आहे त्याच्यामध्ये हा जास्त नाही मारायचं, जास्त मारलं की मग जरा थोडा प्रॉब्लेम होतो. दोनशे लिटर मध्ये हा तडा जातो. दोनशे लिटर मध्ये फक्त चार लिटर टाकायचं आणि तेवढंच मारायचं, काही खर्च नाही. आणि मी स्वतः मारतो, लेबर पाहिलं तर भेटतच नाही काका. एक एमपीचा गडी त्याला धरायचा आणि आपण माझ्या हाजा करून मारून द्यायचं, आपल्याला आनंद. आता मी तर रिटायर झालो तर फुल टाइम आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला सर्वांना सांगतो, शेतीचा खर्च जरा कमी करा, आधुनिक पद्धतीने आपण जे करतो, पाण्याचा ड्रीपचा त्या ठिकाणी जास्त वापर करा, रासायनिक खताचा एकदम कमी वापर करा, एकदम कारव एकदम तुम्ही बंद करू नका, कारण जमिनीला सवय लागलेली आहे. आणि थोडं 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 आपलं कमी करत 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 शेणखतावर, डिकम्पोजवर याच्यावर जास्त करा. गाईची स्लरी वगैरे आता तुम्ही प्रत्येकाच्या घरी तर गाय असलीच पाहिजे या मताचा मी आहे, कारण स्लरी ज्या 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 झाडाला तुम्ही सोड टाकली आहे तर ते झाड एकदम चांगलं मजबूत होतं. त्याला जर महिना महिना जर पाणी दिलं नाही मोसंबीचं तर मोसंबी एक सुद्धा गळत नाही किंवा खराब सुद्धा होत नाही. पण राशन खत जर तुम्ही त्याला, मी प्रयोग केलेले माझ्याकडे सात प्लॉट आहे वेगवेगळे, मी प्रत्येक प्लॉटला वेगवेगळा प्रयोग करत असतो. तर ज्याला आपण स्लरी सोडली त्याला महिनाभर जर पाणी दिलं नाही, अशा भेगळ्या जर पडल्या जमिनीमध्ये तर काही होत नाही. परंतु जसं आपण मल्चिंग करायचं म्हणतो, प्लास्टिक मल्चिंग, तसं जर आता काळीचे रानं आहे, आता इथं मोसंबी आहे, ती जर भेगळ्या पडल्या तर ती मातीचं मल्चिंग केलं पाहिजे.
जे भेगत दाबून टाकायचं. माती, मातीचं मल्चिंग, मल्चिंग फक्त प्ला- प्लास्टिकचं मल्चिंग असं नाही, मातीचं मल्चिंग आहे, काळ्या कचऱ्याचं मल्चिंग आहे. हे जर केलं ते एकदम उत्तम आहे. मग ज्याला ज्याला शक्य असेल त्यांनी का मी सात वर्षापासून अं, अशी काडी लावलेली नाही. आणि सर तिथं कुज- जिथं गवत उपटायचं तिथं टाकून द्यायचा, जिथं ब्रश कटर मारायचं तिथं द्यायचा. पूर्ण ह्या ठिकाणी थर त्या ठिकाणी होत तयार होतो. पाऊस पडला की ते सर ते विघटन होतं आणि त्याचं ख- पूर्णपणे खत होतं. एकही किलो खत टाकायची आवश्यकता नाही. ठीक आहे, एवढंच बोलतो, माझे दोन शब्द संपवतो.